जय आदिवासी. एक तीर एक कमान. आज आपण तब्बल 28 दिवस झाले, 13 जिल्ह्यातील 17 संवर्गातील आदिवासी पेसा पदभरतीसाठी 1 ऑगस्ट पासून आपण बेमुदत आंदोलन करतोय. परंतु आदिवासी समाजाचे नेते आदरणीय आदिवासी खरे संघर्ष होते माजी आमदार जे.पी. गावित साहेब त्यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या खांद्याला खांदा लावून आदरणीय चिंतामण गावित साहेब असतील, त्याचसोबत भास्करजी गावित साहेब असतील, यांनी अन्न पाणी सोडून 5-6 दिवस झाले. मित्रांनो, माझ्या समाजातील तरुणांची आदरणीय जे.पी. गावित साहेबांचं वय 75 आहे. 75 वयाचा योद्धा आज अन्न पाणी सोडून या रस्त्यावरती उतरतोय आणि समाजासाठी न्याय द्यायचा. आदरणीय पिकअप पॉईंट करा पटकन, ते पेशंट आहे कोणतरी सहकार्य करा. आणि रोज आम्ही बघतो त्यांचा बीपी खालीवर राहत असतो, परंतु त्यांनी तिघांनी ठरवलंय, माननीय सुप्रीम कोर्टाने कुठला निर्णय दिला नाही तरी माझ्या समाजाच्या मुलांची विशेष पदभरती थांबवली, त्यांना नोकरीपासून वंचित ठेवण्याचं काम आदिवासींचे खरे शत्रू असतील तर या लोक त्या सरकारच्या विरोधात त्याच्या धाताड्याला बसून न्याय मिळवून घेण्यासाठी आम्हाला मरण आलं तरी चालेल, पण या मिंदे फसवी राजीव सरकारला शरण जाणार नाही ही शपथ त्यांनी घेतली. आज पेसा कायदा अंमलात आला, पेसा कायदा अंमलात आला 2013-14 साली. आपल्याला माहित आहे, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी, त्यासोबत जयपालजी मुंडा यांनी आदिवासींना पेसा कायदा पाचवी अनुसूचीची अंमलबजावणी करण्यासाठी त्या त्या राज्याला आदेश दिले होते. तरी कोणत्या राज्यात अंमलबजावणी होत नव्हती. ती 2च मिनिटं घेतो फक्त, जाता जाता एकच सांगतो. 2013-14 साली रोज माझ्या संपर्कात असणारे, आज वय झाले साहेबांचं म्हणून आले नाही, परंतु 2013-14 साली महाराष्ट्रात पेसा कायदा अंमलात आणला त्या आदिवासी समाजाचे नेते आदरणीय मधुकररावजी पिचड साहेब यांनी. परंतु त्या पेसा कायद्याचं खच्चीकरण केलं आणि पेसा कायदा वाचवण्यासाठी आदिवासी समाजाचे संघर्ष होते आदरणीय जे.पी. गावित साहेब आणि त्यांचे दोन सहकारी यांनी अन्न पाणी सोडून उपाशी राहिल्यामुळे त्यांचं सगळ्यांचं आपण आदिवासी समाजाच्या वतीने टाळ्याच्या गजरात गुणगुणन करायचंय.
आता जाता जाता एकच, ही लढाई आता संपेल नाही माझ्या आदिवासी बांधवांनो. आदरणीय JP Gavit साहेब सांगतील त्या दिशेने आपल्याला वाटचाल करायचे. आणि आज खरंच आनंद होते, सर्व पक्षीय सर्व संघटनावाले पक्षभेद संघटनावाद सोडून एकत्र झाले. त्याचसोबत त्यांचे आभार मानतो आणि सत्तेत असलेल्या आमदार खासदारांना विनंती आहे, तुम्ही आमच्यात येऊन बोलण्यापेक्षा तुम्ही संसदेत बोला. आमच्यात येऊन तुमचे भाषण खूप ऐकले, आमच्यात बोलण्यासाठी नाही खूप पाठवलं तुम्हाला, तर आमच्या समाजात बोलण्यासाठी पाठवलं. आणि जाता जाता माझे एक गोष्ट वाक्य, मैं झुक नहीं सकता, मैं झुक नहीं सकता, मैं शौर्य का अखंड बाबू, मैं शौर्य का अखंड बाबू. जला दे जो दुश्मन की रूहों को, जला दे जो दुश्मन की रूहों को, मैं उसी आदिवासी का बेटा हूँ, मैं उसी आदिवासी का बेटा हूँ.